नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर जिल्हा दलित स्वयंसेवक संघाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष दत्ता अडसूळ यांनी कामाचा आढावा मांडला. तसेच ही बैठक संघ प्रमुख राजाभाऊ धडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीमध्ये राज्यस्तरीय व जिल्ह्यातील दलित स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी दलित स्वयंसेवक संघ वाढीसाठी व संघाला पोषक असे मार्गदर्शन केले. तसेच संघाचे प्रमुख राजाभाऊ धडे यांनी दलित स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी शाहू, फुले, आंबेडकर, अण्णाभाऊ व लहूजी यांचे विचार आत्मसात करावे, याचा प्रसार समाजामध्ये करावा व समाजातील अंधश्रद्धा दूर करावी. तसेच सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व राजकीयदृष्ट्या मागास असलेल्या समाजास मुख्य प्रवाहात आणण्याचे काम महाराष्ट्रातील दलित स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी करावे, असे आवाहन करण्यात आले. या बैठकीस पुढीलप्रमाणे दलित स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक उपस्थित होते. राजाभाऊ धडे, संजय केंद्रे, विजयकुमार कांबळे, नागेश अडसूळ, श्रीधर कांबळे, सुरेश कसबे, नाना मोरे, अंगद जाधव, अशोक कांबळे, तानाजी जाधव, किरण डोलारे, नानासाहेब रणदिवे, तानाजी रणदिवे, तानाजी गायकवाड, अण्णासाहेब पाटोळे, अनिल जगताप, विश्वास पवार, चंद्रकांत पवार, नितीन अडगळे, रणधीर लोंढे, आयुष जाधव, नीरज पवार, विजय कांबळे, रणजित अडसूळ, आयुष जाधव, विनायक अवघडे, सुमित अवघडे, शुभम लोंढे, प्रेम लोंढे असे दलित स्वयंसेवक संघाचे सोलापूर जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी संगीता कांबळे यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक रणधीर लोंढे, संतोष कांबळे यांनी परिश्रम घेतले.